तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो आहे. तर आज ना आपण आलो, गावी आलो आहे, म्हणजे असं सहज फिरायला आलो आहे. पुढे जाणार आहोत म्हणजे कुठे आमचं इथे ना एक
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
जसं वॉटरफॉल आहे तिथे जाणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो. सध्या तरी ना मी असंच आमची शेतं बघायला आलतो. तर मी असंच सहज आलेलो बघायला, राऊंड मारा आलतो. मस्त शेती वगैरे मस्त झाले सगळे, लावणी वगैरे झाली आता. एकदम असं ना ह्या टायमाला ना खूप सुंदर असं वातावरण दिसतं एकदम. आणि आता गणपतीमध्ये तर एवढं सुंदर वातावरण होईल ना, एक नंबरच. पुन्हा एकदा आम्ही एक ब्लॉग घेऊन येईल, म्हणजे आता ब्लॉग घेऊनच येईल असे भरपूर. गणपतीमध्ये सुद्धा तिकडचे गावचे असे ब्लॉग्स घेऊन येणार आहे मी. आणि त्यावेळेस ना एवढं सुंदर वातावरण होतं ना इकडे गावी, एक नंबर. मी तुम्हाला दाखवतो. सध्या तरी शेतं बघून घ्या आमची. तर ही बघा मित्रांनो, ही आमची शेतं आहेत ही इकडं, आणि अशी ना तिकडं ना तिकडे वर गेलो ना का तिकडं पण आहेत. म्हणजे हे इकडं तिथं ना
क्यों, क्या हुई?
हे बघा, हे बैठकीत हॉल आहे आमच्या इथं. तर आपण असं आलोय, व्ह्यू बघा मित्रांनो किती भारी येतोय. असं म्हणजे ना किती आपल्याला टेन्शन असू दे, टेन्शन नाही, इकडे गावी आल्यावर एकदम निघून जातो, म्हणजे माइंड एकदम रिलॅक्स होऊन जातो इकडे आलो की. एक नंबर असा व्ह्यूच असा भारी येतं ना, काय सांगू मित्रांनो. बट गावी आलो ना खूप मजा येते. सुंदर वातावरण असतं ना, निसर्गरम्य एकदम हिरवळ, खूप मजा येते मित्रांनो, माहिती आहे का. तर आता सहज असं फिरायला आलतो, आपल्यानंतर पुढे जायचं आहे वॉटरफॉलला. तर तिथे जाताना मी तुम्हाला दाखवतो. सध्या ते आता घरी जातो आहे, चेंज वगैरे करेन नाही निघू तिकडंच सगळं, म्हणजे जेवण वगैरे ते तिकडंच सगळं बनवणार आहोत आम्ही. ओके, सो चला आता गावात जाऊ आपण पहिले. तर आपण आता गावात पोहोचू. तर आता नेटवर्क पॉईंटवर आलो आहे, म्हणजे नेटवर्क पकडतो असं सगळीकडं, बट हे इथे भरपूर नेटवर्क पकडतं, भरपूर जण इथे नेटवर्कवर बसतात. आता पण दोघं तिघं जण आहेत, आपले मित्रच आहेत, तिथं जाऊ त्यांना भेटू आपण आता. ओके चला. तर आता थोडं वेळ म्हणजे टाइमपास केला, थोडं वेळ नाही भरपूर टाईम केला आम्ही, म्हणजे मित्रांसोबत बोलणं वगैरे केलं. तर घरी जातो, मामाच्या इथं जातो.
मामाच्या इथे जात आहे, तिथे सगळे कपडा वगैरे ठेवले. नमक सगळं चेंज वगैरे करून वरती जाणार आहे. एक दादा आहे त्याच्या इथे, आणि सगळे मित्र वगैरे आहेत, त्यांना असं फिरवायचं आहे आमच्या तिकडे, त्याच्यामुळे आलेलो. तर मित्रांनो आता ना मी चाललो आहे, माझे मामा आहेत त्यांच्या इथे, ते ना हाताने मूर्ती घडवतात, म्हणजे मूर्तिकार आहेत, कलाकार. त्यांच्या घरी आलो आहे. ते तुम्हाला मूर्त्या दाखवतो, त्यांनी बनवलेल्या मूर्त्या दाखवतो मी तुम्हाला. चला आम्ही हॅलो. हे बघा मित्रांनो, हे मूर्त्या बघा घडवलेल्या आहेत हाताने. अजून वरती पण आहेत. हे बघा किती मोठी मूर्ती आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये छोट्या दिसतील, बट मूर्त्या भरपूर मोठ्या मोठ्या आहेत. वर देखील आहेत, थांबा वर पण जाऊ आपण. हे बघा वर सुद्धा किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत बघा मित्रांनो. हे बघा अर्धे POPचे आहेत, बट मागच्या वर्षी मामा आजारी होते त्याच्यामुळे POPच्या मूर्त्या आणलेल्या. हे बघा, बघा किती मूर्त्या आहेत. आता चला, नाही तर मग माझी वाट बघत असतील ती लोक. वरती जायचं आहे, माझी वाट बघत असते. मी आपला फिरतोय, गाव हिंडतोय, त्यांना फिरवायचं आहे ते लांबच राहिलं, मीच फिरतोय आपलं. चला मग आता जाऊ. इथं पोरं बसलेत, गेम खेळतात. नेटवर्क पॉईंट आहे ना इथं, मग इकडे गेम खेळतात बघा.
ही काका दिसते का नाही कालिया?
हे बघा कसे गेम खेळत बसलेत. आमचं ना मंदिर आहे बघा, राधाकृष्णाचं मंदिर आहे. आतमध्ये मूर्ती आहे, मी दाखवतो नंतर तुम्हाला. आणि आमचं खाली गावदेवीचं मंदिर खाली आहे. तर आता चला, नाही बघ आमच्या इथं कसे नवी मावशी आले मच्छी घेऊन, तिला जाऊन भेटू आपण आता.
हो नरू मावशी,
यो बघ, बाबू करते तर करते, तो पण येतोय ओरडतोय.
हे बघा, हे बघा आमची नरू मावशी मच्छी घेऊन येते आमच्या इथं.
हो हो
आम्हाला फुल सप्लाय करते मच्छी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगा, आम्हाला सांगा, तुम्ही नरू मावशीकडनं आपण मच्छी घेऊन देऊ तुम्हाला.
हो
काय बोलते नरू मावशी, कशी आहेस
हो, मग बाबू पाठवते तर पाठवते, तो पण पाठवतोय.
तू? तू कशी आहेस मग?
बॅग
बरे आहेस ना? मग दादा कुठं आहे?
घरी.
आज आला नाही?
नाही.
मग चालू झालीस?
नाही, लावली नि गेला.
हो का?
हो हो.
मग आता न्यायला येईल परत. बरं बरं. आता घरी जाऊन जरा चेंज करतोय. हा बघ चला इकडं आला हा. घरी जाऊन थोडं चेंज करू, अजून एक येईल त्याला घेऊन मग आपण वरती जाऊ आणि डायरेक्ट वरती जाऊ. हे कुठनं जायचं? इथनं ना?
कोण बोल ए धर फोन फोन
ही आमची बहिणाबाई इकडं आहे, ढोलकी
मी मला बोलत आहे. अगे जा.
ढोलकी
दादा मला पण सवत कडे द्यायचं.
काय
सवत कडे
ही बहीण आमची.
अन्नावर अन्नावर असतील.
सवत कडे
काड्यात बिड्यात नको तर गरज नाही, ह्या बाजूला ये, गरज नाही.
यायचं मी पण, मला पण यायचं. मी नाही.
अरे इकडे व्हिडिओ काढतोय.
हा मग इकडं काढ ना.
अरे इकडे ये तू.
मी नको मला.
अरे नाही तुला मी कट करली. चल, ही आमची बहिणाबाई. तुला नको
चल ना दादा, मी पण येतो. येत येत तू गप्प बस, तू नाही नेणार.
नको बोललो ना, आपण नंतर जाऊ. गणपती आले,
गणपती जाऊन घरात सगळे जाऊ.
गणपती आता घरी आलो, जरा चेंज करतोय, जाऊ मग. आपण मगाशी गेलो होतो ना जिथं मूर्त्या बघितल्या, ते मामा माझ्यासोबत जायचे बघा. हे बाबा, हे यांनी त्या मूर्त्या बनवल्या होत्या. खूप मस्त मूर्त्या आहेत. तुम्हाला जर मूर्त्यांचा काय हवा असेल तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर देतो, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके मित्रांनो, मूर्त्या कशा आहेत ते पण जरा सांगा. ठीक आहे, तुम्हाला बोललो होतो ना मगाशी मित्रांनो, आतमध्ये राधाकृष्णाची मूर्ती आहे. हे बघा मित्रांनो, आमच्या गावची राधाकृष्णाची मूर्ती बघा कशी आहे. आणि ह्या आमच्या ट्रॉफ्या आहेत, कमी आहेत ह्या वर्षीच्या, अजून आणल्या नाहीत. लहान पोरांच्या बघा, गावची पोरं इथे खेळतात ना, त्यांच्या त्या आमच्या अर्ध्या इकडे तिकडे घरी वगैरे आहे आमची. ना आपण आता निघालोय. सगळे सगळे फ्रेंड्स लोक आहेत ते मागे आहेत आपल्या. आता आपण निघतो. चला आता पुढे पुढे दाखवतो मी कसं कसं जाणार आहोत ते. चला तर मग. तर आता निघालोय. हे सगळे लास्टच व्हिडिओमध्ये यायला असू द्या, बट कॅमेऱ्यासमोर आल्याशिवाय माणूस प्रसिद्ध होत नाही असं समजल्यामुळे मी सुद्धा हे चालू केलं आहे. व्ह्यू बघा कसं दिसतंय मित्रांनो.
बघा कसं आहे, अजून आपल्याला पुढे खूप जायचं आहे. बघा जबाबदारीचं ओझं घेऊन पुढे चाललोय, ट्रॅकिंग करतोय. सावकाश चालायला लागतं, कसं पावसात ना सगळं चिखल वगैरे ना पाय वगैरे अटकतात, पाय सरकतात वगैरे, त्यामुळे सावकाश चालावं लागतं. थांबा चिखलात बाहेर पडू द्या, दाखवतो. सगळे दमले ते बघा, आम्ही तर आलोय पुढे. हा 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 कॉर्नर नाही चला, आता थोडंसंच राहिलंय, आपण पोचू आता. जस्ट वेट अँड वॉच. सावकाश सावकाश, पब्लिक बघा कशी असते. चला आता थोडंसं राहिलंय, मी पुढे दाखवतो तुम्हाला.